सेनगाव तालुक्यातील जांभरुण या ठिकाणी मुख्य रस्त्याची दूरावस्था झाल्यानं अक्षरशः विद्यार्थ्यांना शाळेत जाण्याकरता चिखलाचा सामना करावा लागतोय. त्याचबरोबर नागरिकांना देखील चिखलाचा नाहक त्रास होत असून मोठमोठे पाण्याचे खड्डे साचल्यानं मच्छर आणि डेंग्यू मलेरिया आजाराची दाट शक्यता आहे. तरी तात्काळ हा रस्ता करून देण्यात यावा अशी मागणी जांभरुण नागरिकांनी केली आहे.
बुद्रुक, माजी ग्रामपंचायत सदस्य हो. हे गेल्या 15 वर्षापासून या रस्त्याचं काम अजिबात झालेलं नाही आणि जे काय आलेले निधी होते ते तिकडेच वापरण्यात आलेले. डबल 5-5 वर्षाला त्याच रस्त्यावर हे डबल कामं केलेली आहेत तिकडे. इथल्या या रस्त्याचं जे काम आहे ते 15 वर्षापासून अजिबात झालेलं नाही. आणि हे जे शाळेतल्या मुलाला जाण्या येण्यासाठी, महिलाला जाण्या येण्यासाठी, वर्धयो महिलासाठी, पुरुषासाठी एवढी अडचण आहे. पाय घसरून पडणे, पुन्हा त्रास, रोजच्या रोज त्रास सहन करणे, पुन्हा मच्छर याचा खूप त्रास होत आहे. दोन्ही म्हणजे आमची एवढीच आहे की हो रस्ता पुरेपूर करून द्या पाहिजेत, तात्काळ हे करायच पाहिजेत रस्ता. पुढचं पाऊल काहीच नाही. रस्ता जरी नाही झाला याचा 15 दिवसात समजा काय आहे, वरच्या शासनानं कोणत्या आमदार साहेबानं याची जर शांतता नाही घेतली तर आम्ही याच्या बाद आमर उपोषण ग्रामपंचायतला करू.
शाळेत जाता येईना, लेकरं पडायली तर हात मोडायले तर आम्हाला शेताकडे जाता येईना झालं.
हा, पाय मोडायले.
10-15 वर्ष आली.
आता जास्त झाले, जास्त झाले.
हो, किती माणसं मोडली तर
हा, तर मग घ्या बापा इतकं रस्ता करून, रोड करून.
हो, रस्ता करून द्या आम्हाला.
हा, म्हाताऱ्या माणसाला जरा नीट व्हायला.
किती दिवसाचं चालतात झालं माणसाला.
हा, असं तर शाळेत जाता येईना, मुलं पडायली तर मच्छर व्हायले तर डव व्हायले तर आमच्या गावाला लय त्रास आहे, चिखल वाडीवानी झाले.
मच्छर.